तुळशीचे पान. तुळशीचे पान अनेक आजारांवर असरदार. आयुर्वेदिक व आरोग्याच्या दृष्टीने तुळस ही एक बहुगुणी औषधी वनस्पती आहे. तुळशीमध्ये antibacterial, antiviral, antioxidant, anti inflammatory गुणधर्म आढळतात. त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याचप्रमाणे पचनाला व श्वसन संस्थेला देखील त्याचा फायदा मोठ्या प्रमाणावर होतो. या पानात नैसर्गिक औषधी गुणधर्म असून सर्दी, खोकला, ताप या आजारापासून संरक्षण मिळते. तुळशीमध्ये vitamin C, A, K, B complex, प्रथिने, fibres, omega 3 fatty acid, calcium, लोह, मॅग्नेशियम असे विविध घटक असतात, जे आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. तुळशीचे पान चावून खाण्याचे फायदे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुळशीचे पान चावून खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. तुळशीचा अर्क रोगप्रतिकार पेशींची कार्यशीलता वाढवते आणि आपल्याला रोगापासून संरक्षण करतो. अँटीऑक्सिडंट आणि कोलेस्ट्रॉल सुधारून आपल्या हृदयाचे आरोग्य देखील सुधारतो. तुळशीमध्ये अँटीडिप्रेसंट प्रॉपर्टी देखील आहे, त्यामुळे आपला मानसिक तणाव देखील दूर होतो व थकवा देखील दूर होतो. त्यामुळे आजपासूनच प्रत्येकाने 2 तरी तुळशीचे पाने दिवसातून चावून खाल्ली पाहिजेत. तर तुम्ही पण आजपासूनच सुरुवात करा. माहिती आवडल्यास नक्की शेअर, लाईक आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.